आमदार खासदार व्हायला पाहिजे ते कोणत्या त्याही समाजाचा असतो त्याला आपल्याला काही गरज नाही मित्रांनो कारण एका तरुणांचा राग निवेद करण्यासाठी आलोय कारण माझ्या गावतील का कारण आमच्या देशाचे भविष्य ते विद्यार्थी निर्माण करतात मग ते विद्यार्थी सामने जाऊ शकत नाही तर मग आमच्या आमदार खासदारला आमच्या जातीचा असून त्यांना आमदार खासदार करून आम्हाला काही फायदा नाही मित्रांनो मी आतापर्यंत भाषण केलं नाही पण खरोखरच आता, खरो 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 आता गरज पडली आपल्या सारख्या युवकांना कुठेतरी पुढे यायची आणि लोकांना जनसामान्याच्या लोकांना गजू सांगायची खरोखरच आपल्या गरज काय पडली कारण आपल्यासारख्या एखाद्या प्रत्येकाला लाखून हे असे सत्ताचारी लोक लाभ घेतात मित्रांनो मी पण एक गरज मराठा आहे मित्रांनो मला पण आरक्षणाची गरज आहे पण आरक्षणाच्या प्रमुख लढ्यामध्ये पहिल्या असून साहेब नंतर आपले मनोहर धोंडे साहेबांनी देखील तिथे आवाज उठलाय ते तुम्ही का सांगत नाही का सांगणार ना तुम्ही तुम्हाला सांगायचं ओबीसी मध्ये मराठ्यामध्ये वाद लावायचे आहे मित्रांनो मला फक्त एवढं सांगायचं आहे कारण मी मी आतापर्यंत भाषण केलं नाही मित्रांनो पण मला करायची गरज पडली मित्रांनो मया खंदार तालुक्यामध्ये मी आतापर्यंत रक्तदान शिबिराचे कार्यक्रम खूप केलोय कारण मी गरीब माणूस आहे मला खंदारला जाण्यासाठी आपल्या पेट्रोलला पैसे राहणार खरं सांगायचे म्हणजे मी केलं डायरेक्ट आमदार साहेब ला पाठिंबा गेला सगळं काही केलं रक्तदान शिबिर ठेवायचे याच्यासाठी रात्रभर पण जेव्हा आपल्यावर गरज येते नाही तेव्हा कोणी येत नाही पण आपल्यासाठी एक जनसामान्याचा नेता येतोय म्हणजे जात कोणती असो हो? जातीच्या मध्ये आपलं आरक्षण आणायचे नाही कारण देशाचा विकास करायचे झालं तर आपल्या जाती जातीच्या कुठेतरी भिंती आणून विकास होत नाही मित्रांनो यासाठी कुठेतरी पुढे यावं लागेल मित्रांनो आपल्या इथे फक्त खंदार तालुक्यामध्ये एकच सिस्टम चालू चालवायचं फक्त नारळ फोडायचं अरे बाबा तुम्ही नारळ फोडताय पण विकास करताय कुठं कुठं विकास केलाय तुम्ही कुठं फक्त नारळ फोडायचं यायचे सगळे काहीचे कामगार काम करतात ना ते त्याचे ते काही करत नाही दोन वर्ष आमच्या आमच्याकडे रस्ता असाच आहे कोणी बघायला येत नाही आमचे विद्यार्थी पंधरा पंधरा दिवस शाळा जात नाही तिकडे कोणी पण लक्ष देत नाही फक्त वाद लावायचे बाजू लावायची वाद लावायचे बाजूला द्यायचे एखाद्या आमदारला सांगायचं झालं आमच्याकडे एच डी येत नाही साहेब तर एस आधी कार्यकर्त्याला भेटा मग कार्यकर्ता आपल्या आधी घंटा भरून फोनच लावून देणार नाही नंतर फोन लावून देणार मग हो करतो त्याची अशी म्हणजे डेरी अशी आहे ना ते आपल्या जनसामान्याचं ऐकत नाही ह्यासाठी मी विलासला ग्रुप फाउंडेशनच्या तालुका तुम्हाला सांगतोय बारू मध्ये आपला चार तारखेला कार्यक्रम आहे ना चार ते पाचशे पोराईच्या ते गरजून मराठ्यांच्या पोराच्या पाठिंबा देऊन तुमच्यामध्ये मध्ये प्रवेश करणार त्यामुळे एवढं सांगायचं कारण मी आतापर्यंत भाषण केलो नाही पण घराची गरज पडली आणि इथून पुढे प्रत्येक कार्यक्रमामध्ये तुमच्या पाठीमाग देवा फाउंडेशन तालुका कंदा आम्ही कोणाला पण घोडे लावले कुठेतरी आपल्या नेत्या पण काम करून घ्यायचं केला टपुरी पुन्हा अहो ते टपुरी पुन्हा आपल्या लोकांच्या फुले करण्यासाठी केलं तर आम्हाला काही गरज नाही आम्ही पण केसा भक्का चालल्या साहेब तुमच्यासाठी आमच्यावर किती केस्या